आपल्याला माहिती पाहिजे अशा काही गोष्टी आपण यांना पाहिलेत का? स्क्रीनवर तो दिसतोय तो आहे भारतामधला सगळ्यात लांब पूल म्हणजेच Longest bridge in India, ज्याचं नाव आहे Bhupen Hazarika Bridge किंवा यालाच म्हणतात Dhola-sadiya Bridge. विद्यार्थी मित्रांनो, हे जे ब्रिज आहे हा कशाला कनेक्ट करतोय? नॉर्थ ईस्टर्न स्टेट जे आहेत ज्याच्यामध्ये आसाम आणि Arunachal Pradesh या दोघांना तो कनेक्ट करतो. लोहित या नदीवरती आहे, लोहित रिव्हर, आणि बीम ब्रिज टाईपचा हा डिझाईन आहे. याच्यामध्ये जे टोटल लांबी आपण बघितली तर 9.15 किलोमीटर म्हणजेच 5.59 मैल आहे. जी रुंदी आहे ती 12.9 मीटरची आहे म्हणजे 42 फुटाची आहे. आणि लॉंगेस्ट स्पॅन जो आहे याच्यामधला तो आहे 50 मीटरचा म्हणजे 160 फुटाचा. याच्यामध्ये 183 स्पॅन आहेत. ह्या कन्स्ट्रक्ट केलेल्या आहेत नवयुगा इंजिनिअरिंग कंपनी यांनी. याच्यामध्ये जवळपास 1000 कोटी रुपये याची कॉस्टिंग आहे. हे कन्स्ट्रक्शन जे आहे या पुलाचं ते नोव्हेंबर 2011 मध्ये सुरू झालं आणि संपलं कधी हे कन्स्ट्रक्शन तर 10 मार्च 2017ला आणि सगळ्यांसाठी खुला झाला हा 26 मे 2017 रोजी. अशीच माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.